Preview.
आषाढी एकादशीनिमित्त एसडी परमार इंग्लिश माध्यम स्कूल व ज्युनियर कॉलेजच्या वतीने वृक्षदिंडीचे भव्य आयोजन. नागोठणे रोशन पत्की. आषाढी एकादशीनिमित्त एसडी परमार इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेजच्या वतीने वृक्षदिंडीच्या माध्यमातून पांडुरंगाचा दर्शन सोहळा आयोजित करण्यात आला होता. संपूर्ण महाराष्ट्रात आषाढी एकादशीला खूप महत्त्व आहे. आपल्या शहरात मुलांमध्ये आपली संस्कृती जपता आली पाहिजे, त्यासाठी शाळेच्या वतीने मागील 25 वर्षापासून दिंडीचा सोहळा आयोजित करून या ठिकाणी पांडुरंगाचे दर्शन घेता येते. येथील एसडी परमार इंग्लिश मीडियम व ज्युनियर कॉलेजच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त रविवार दिनांक 6 जुलै रोजी सकाळी बालवारकऱ्यांची म्हणजे प्राथमिक व माध्यमिक शाळेचे विद्यार्थी व ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी यांच्यामार्फत वृक्षदिंडी काढण्यात आली. शाळा व्यवस्थापनाने या दिंडीचे आयोजन केले होते. या दिंडीत डोक्यावर पांढरी टोपी, पायजमा, बंडी, धोतर या पोशाखात लहान मुले तर रंगीबेरंगी साड्या परिधान करून डोक्यावर तुळस घेऊन लहान मुली सहभागी झाल्या होत्या. हातात भगवे ध्वज, टाळ मृदुंगाचा निनाद, त्याला वीणाची साथ, ज्ञानोबा तुकोबाचा व विठोबा रखुमाईचा जयघोष करीत निघालेल्या दिंडीने नागोठणेकरांचे लक्ष वेधले होते. बालगोपाल रूपी विठ्ठल स्पर्श शशिकांत बावकर, रुक्मिणी आराध्या श्रीकांत राणे, संत मयुरेश गणेश चिपळूणकर व पालखीच्या पूजनाने दिंडीची सुरुवात श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक नागोठणे येथून झाली. नागोठणे पोलीस स्टेशन मार्गे ही दिंडी श्री विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात येताना भक्तिमय अभंग गायन व हरिनामाच्या गजराने दिंडीची शोभा वाढवली. यावेळी दिंडी व पालखी पोलीस ठाण्याजवळ येताच पोलिसांमार्फत भक्तिमय वातावरणात पूजा करण्यात आली व शाळेकडून पोलीस स्टेशनला तुळसरूपी वृक्ष भेट देण्यात आले. पुढे पालखी व दिंडी ग्रामपंचायत कार्यालयाजवळ आली असता तेथे ग्रामपंचायत मार्फत पूजा करण्यात आली व उपस्थित लोकांना व विद्यार्थ्यांना फराळ व नाश्ता देण्यात आला. दिंडी श्री विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात आल्यानंतर तेथे विठ्ठलाची आरती घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी संत सेवा मंडळ नागोठणेच्या वतीने दिंडीचे स्वागत व पूजन करण्यात आले. या दिंडी व पालखी कार्यक्रमाच्या वेळी एचडी परमार इंग्लिश मीडियमचे चेअरमन सुरेश जैन, मुख्याध्यापिका अमृता गायकवाड, स्नेहा काटले, स्मिता पाटील, गीताली शिर्के, अश्विनी जाधव व कल्चरल डिपार्टमेंटचे सर्व शिक्षक व इतर शिक्षक वर्ग तसेच नागोठणे ग्रामपंचायतीच्या सदस्य अमृता महाडिक, भाविका गिजे, कर्मचारी संतोष जोशी, प्रमोद चौगले, विनोद घासे, संतोष पाटील, दिलीप तेलंगे तसेच नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Thalkar, police constable Swapnil Bhalerao Bandhankar, police हवालदार महेश लांगी, मनीष लांगी, दीपा पाटील, प्रसाद पाटील, मयुरी पाटील व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.